महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या दोन चर्चा रंगल्या आहेत. एक म्हणजे राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, आणि दुसरं म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांचा वाढलेला एकत्रित वावर. सोमवारी सकाळी शरद पवार आणि अजित पवार पुण्यात साखर संकुलात बैठकीच्या निमित्ताने एकत्र आले. बैठकीनंतर सुद्धा अजित पवार यांनी शरद पवार यांच्या केबिनमध्ये जाऊन बराच वेळ चर्चा केली. इकडे ही बैठक सुरू असताना मुंबईत शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मात्र काका पुतण्याबाबत मोठा दावाच करून टाकला आहे.
राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू झाला असतानाच रोहित पवारांनी ट्विटरवर एक भूमिका किंवा एक मत मांडलंय, अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं.
ते एकत्र आलेलेच आहेत, ते एकत्र आलेलेच आहेत ना. आम्ही आतापर्यंत एस एन सी असेल किंवा इतर काही, आम्हाला पाहिलं का तुम्ही कोणाला भेटताना, बोलताना, चहा पिताना एकत्र व्यासपीठावर? नाही, आम्ही नाही भेटणार. आमच्याकडे काही मागे म्हटलं, आमच्याकडे काही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नाही, आमच्याकडे रयत शिक्षण संस्था नाही, आमच्याकडे विद्या प्रतिष्ठान नाही एकत्र यायला, आमच्याकडे काहीच नाही की एकत्र आलो या या कारणासाठी आणि आम्ही एका बंद खोलीआड बसलो, जयंतराव बसले, अजितदादा बसले, पवार साहेब आले, असं आमच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या स्वागताचे अजितदादांच्या वगैरे जे काय आम्ही काल बघत होतो ते त्यांचा प्रश्न आहे तो. आमचं प्रेम आहे तितकंच टोकाचा आणि कडवटपणा तितकाच असतो आणि त्यात भेसळ नसते.
काही विषय असे असतात की ते राजकारणाच्या पलीकडे बघायचे असतात. सगळ्याच गोष्टीत राजकारण आणायचं नसतं. सगळ्याच गोष्टीत आता निवडणुका झाल्या, भारत सरकारच्या झाल्यात, महाराष्ट्र सरकारच्या झाल्या, तिथं पाच वर्षाकरता सरकार आलं, इथं पाच वर्षाकरता सरकार आलं. जनतेला काही गोष्टीला आम्ही बांधील आहोत, आम्ही काही शब्द जनतेला दिलेले आणि त्याची पूर्तता करण्याच्या करता अनेकांच्या मध्ये काही अनुभवाच्या बद्दलचे बोल असतील, काहींनी अभ्यास केलेला असेल, काहींची अधिकची माहिती असेल, तर त्या माहितीची विचाराची देवाणघेवाण, माहितीची देवाणघेवाण करणं हे आपल्या महाराष्ट्राला एक मेला महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, पासष्ट वर्ष महाराष्ट्राच्या निर्मितीला होत आहेत आणि ते महत्वाचं सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे हे चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही ह्या वेगवेगळ्या मिटिंगला मी तरी हजर आहे.
संजय राऊतांच्या या विधानाचे अनेक अर्थ आता काढले जाऊ लागलेत. संजय राऊतांनी एक प्रकारे शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांकडे झुकली असल्याचं म्हणत महाविकास आघाडीलाच धक्का दिला आहे. एकीकडे काँग्रेस आणि ठाकरेंच्या सेनेत सारं काही आलबेल नसल्याची चर्चा असताना आता संजय राऊतांनी पवारांनाच डिवचल्याने मविआचं काय अशी चर्चा रंगू लागली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. पाहत रहा लोकमत डॉट कॉम.